नमस्कार, स्वागत आहे तुमचे Vaidik Gyan Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री साजरी केली जाणार आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी कोणत्या तीन मुलांकांना वरदान काळ मिळणार आहे आणि येणार आहे धनलाभाचे योग जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्री आहे. महाशिवरात्रीला सर्वात महत्त्वाचा मानला गेलेला निश्चित काल सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजून सत्तावीस मिनिटांपासून ते एक वाजून सोळा मिनिटांपर्यंत असेल. महाशिवरात्रीला शिवतत्व सर्वाधिक प्रमाणात पृथ्वीवर असते, त्यामुळे या दिवसाचे महत्त्व कैक पटीने वाढले असे म्हणतात. ज्योतिषशास्त्राचा विचार केल्यास या महाशिवरात्रीला अद्भुत असे योग जुळून येत आहे. मित्रांनो, ज्योतिषशास्त्राच्या अनेकविध शाखा आहेत, त्यापैकी एक म्हणजे अंकशास्त्र. अंकशास्त्रात जन्मतारखेवरून मूलांक काढला जातो आणि या मूलांकावरून भविष्यकथन केले जाऊ शकते. राशींप्रमाणे मूलांकांनाही ग्रहांचे स्वामित्व बहाल करण्यात आले आहे. ग्रहांच्या गोचराचा जसा राशींवर प्रभाव पडत असतो तसाच तो मूलांकावरही पडतो असे सांगितले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी सूर्य, शनी आणि बुध या तीन ग्रहांचा कुंभ राशीत त्रिग्रही योग, राहू मीन राशीत तसेच शुक्र मीन राशीत आहे. मीन ही शुक्राची उच्च रास मानली जाते. गुरु ग्रह वृषभ राशीत आहे, मंगळ मिथुन राशीत आहे, केतू कन्या राशीत आहे. ग्रहस्थितीचा मूलांकावरही विशेष प्रभाव पडत असतो असे म्हटले जाते. महाशिवरात्रीला असलेल्या ग्रहस्थितीचा कोणत्या मूलांकावर कसा प्रभाव पडू शकेल या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मूलांक एक. ज्या व्यक्तीचा जन्म एक, दहा आणि अठ्ठावीस या तारखांना झाला असेल तर त्यांचा मूलांक एक आहे. या मूलांकाचा स्वामी सूर्य आहे. मेहनतीचे फळ मिळेल, कामात यश मिळेल. कोणतेही काम अपूर्ण असेल तर ते आता पूर्ण होण्यास सुरुवात होईल. नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांसाठी चांगल्या संधी येऊ शकतात. या काळात आत्मविश्वास वाढेल. स्वप्ने पूर्ण करण्याच्या दिशेने अधिक दृढतेने वाटचाल करण्यास मदत करेल. भगवान शिवाच्या आशीर्वादाने करिअर आणि आर्थिक परिस्थिती सुधारेल. मूलांक दोन. ज्या व्यक्तींचा जन्म दोन, अकरा, वीस आणि एकोणतीस या तारखांना झालेला असेल तर त्यांचा मूलांक दोन आहे. या मूलांकाचा स्वामी चंद्र आहे. चंद्र हा भगवान शिवाचा सर्वात प्रिय ग्रह मानला जातो. अशा परिस्थितीत या वर्षीची महाशिवरात्री नवीन मार्ग उघडू शकते. कोणतेही ध्येय साध्य करण्याचा प्रयत्न करत असाल तर आता त्याचाच मार्ग स्पष्ट दिसेल. नवीन ऊर्जेने भरलेले असाल, योग्य निर्णय घेऊ शकाल, इच्छित यश मिळवाल. या काळात मानसिक शांतता मिळू शकेल. मूलांक तीन.
ज्या व्यक्तीचा जन्म तीन, बारा, एकवीस आणि तीस या तारखांना झाला असेल तर त्यांचा मूलांक तीन आहे. या मूलांकाचा स्वामी गुरु आहे. पैशांच्या बाबतीत काळजी घ्यावी लागेल. गुंतवणूक करताना काळजी घ्यावी. कामात अस्वस्थता राहील. घाईघाईत कोणताही निर्णय घेऊ नका, अन्यथा नुकसान होऊ शकते. आतला आवाज ऐकून निर्णय घेतल्यास चांगले परिणाम मिळतील. मूलांक चार. ज्या व्यक्तींचा जन्म चार, तेरा, बावीस एक आणि एकतीस या तारखांना झाला असेल तर त्यांचा मूलांक चार आहे. या मूलांकाचा स्वामी राहू आहे. नशिबाची साथ मिळेल. नोकरीत पदोन्नती मिळेल. भविष्यासाठी योजना बनवाल. आर्थिक परिस्थिती सुधारू शकेल. गुंतवणूक पद्धतीमध्ये बदल केल्यास फायदा मिळू शकेल. नवीन घर खरेदी करण्याचा विचार करू शकता. कारकिर्दीत प्रगतीच्या संधी मिळण्याची शक्यता आहे. आनंददायी अनुभव येतील. मूलांक पाच. ज्या व्यक्तींचा जन्म पाच, चौदा आणि तेवीस या तारखांना झाला असेल तर त्यांचा मूलांक पाच आहे. या मुलांकाचा स्वामी बुध आहे. कामात अडचणी येऊ शकतात. फसवणुकीपासूनही सावध राहा. पैशांचे व्यवहार ठीक राहतील, तरीही मन थोडे दुःखी असू शकते. कालांतराने परिस्थिती हळूहळू सुधारेल, परंतु जीवनात शांतता लाभू शकेल. जोडीदारांमध्ये प्रेम वाढेल. मूलांक सहा. ज्या व्यक्तींचा जन्म सहा, पंधरा आणि चोवीस या तारखांना झाला असेल तर त्यांचा मूलांक सहा आहे. या मूलांकाचा स्वामी शुक्र आहे. आर्थिक परिस्थिती सुधारू शकेल. पैसे येतील. कामाच्या ठिकाणी भावनिक निर्णय घेतल्याने नुकसान होऊ शकते. निराशा होईल. सकारात्मक विचार केल्यास चांगले परिणाम मिळतील. नवीन नातेसंबंध, आयुष्यात शांतता लाभू शकेल. धनलाभही होण्याची शक्यता आहे. ज्या व्यक्तींचा जन्म सात या सोळा आणि पंचवीस या तारखांना झाला असेल तर त्यांचा मूलांक सात आहे. नशिबाची साथ लाभू शकेल. कामाच्या ठिकाणी प्रगतीचे मार्ग खुले होतील. प्रकल्पांची उद्दिष्टे साध्य करण्यासाठी नवीन संधी मिळतील. पैशांच्या बाबतीतही वेळ चांगली ठरू शकेल. अचानक आर्थिक धनलाभ होऊ शकतो. कोणीतरी आर्थिक मदत करू शकेल. जीवनात हळूहळू सुधारणा होईल. प्रगती निश्चित होऊ शकेल. मूलांक आठ. ज्या व्यक्तींचा जन्म आठ, सतरा आणि सव्वीस या तारखांना झाला असेल तर त्यांचा मूलांक आठ आहे. या मूलांकाचा स्वामी शनी आहे. शनी स्वतः शिवभक्त आहे. महाशिवरात्री खूप शुभ ठरेल. कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदारी आणि पदोन्नती मिळेल. काम करण्याच्या पद्धतीत बदल होईल. भविष्यात हे खूप फायदेशीर फायदेशीर ठरेल. मानसिक आणि शारीरिकदृष्ट्याही सकारात्मक बदल जाणवतील. मूलांक नऊ. ज्या व्यक्तींचा जन्म नऊ, अठरा आणि सत्तावीस या तारखांना झाला असेल तर त्यांचा मूलांक नऊ आहे. या मूलांकाचा स्वामी मंगळ आहे. आर्थिक बाजू मजबूत राहू होऊ शकेल. आर्थिक लाभ होऊ शकतील. कामात प्रगतीचा आलेख काहीसा धीमा राहू शकेल. निकाल अपेक्षापेक्षा कमी असू शकतात. प्रेम जीवन चांगले राहील. गुंतवणुकीत बाबतीत विचारपूर्वक निर्णय घ्यावेत. तर मित्रांनो, हे चॅनलमध्ये नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.